बोई सरपाटे जनावरांनी फोडलं मिळलं तर ते जागेवर मरून जाणार, अशी परिस्थिती आहे.
आहे का, दिसतंय का माणूस कोणी?
नाही ना, कोणीच दिसलं नाही तुमच्याशिवाय गावामध्ये.
कोणी नाही. इकले आपले झोपले का?
मासं नाही भेटले मग?
मासं भेटलं आता आपलं कुठं तरी खेकड मासा मारून भरलंच पाहिजे पोट.
शहरांची आणि दुष्काळग्रस्त भागांची तहान भागवण्यासाठी ग्रामीण भागामध्ये धरणांची निर्मिती केली जाते. पण या धरणांमुळे ज्या भागात धरण झाले आहे त्या भागातील लोकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होते. अनेक गावं, जुन्या वास्तू, शाळा, रस्ते यांना कायमची जलसमाधी मिळते. इथे गुंजवणी धरणाची निर्मिती झाली आणि गावांबरोबर अनेक जुन्या आठवणी देखील कायमच्या पाण्यामध्ये विसावल्या. हे बघा, हा जो रस्ता आलाय हा पुण्यावरून आलाय. आता इथे वरती झाडांच्या वरती निवी गाव आहे आणि हा रस्ता असाच घिसरला गेलाय. आणि आजच्या व्हिडिओचे प्रयोजन म्हणजे इथे आता नवीन धरण झाले, गुंजवणी धरण, आणि ह्या धरणाच्या पलीकडे इथे बरोबर gevhande गाव आहे. आता त्या gevhande गावामध्ये जायचं आहे, कारण की निवी, घिसर, gevhande असे तीन गावांचे आम्ही मुलं शाळेमध्ये जायचो. ह्या धरणाच्या मधूनच रस्ता होता पहिला जायला. पूर्वी या धरणाच्या मधून आमच्या गावाचा रस्ता होता. अनेक सुखदुःखांच्या क्षणात कायम एकमेकांसोबत असणारी या भागात एकूण चार गावं आहेत. ही चार गावं म्हणजे चार भावंडेच. त्यातील एक गाव या धरणामुळे आमच्यापासून विभक्त झाले. धरणाच्या पलीकडे राहिलेले ते गाव म्हणजे gevhande गाव. आजची भटकंती याच गावची. धरणामुळे आमच्यापासून विभक्त झालेले gevhande गाव बऱ्याच वर्षानंतर मला पाहायचे होते आणि आज सोबतीला त्याच गावातील माझा वर्गमित्र आहे. बोट ऑपरेट करणाऱ्या मुलाला आवाज दिला आणि काही काळ त्याची वाट बघत उभे राहिलो. लोकांची ने आण करण्यासाठी सध्या इथे बोटिंगची व्यवस्था आहे. जुने वृक्ष, लाईटीचे खांब अजूनही पाण्याचे धक्के सहन करत पाण्यामध्ये उभे असल्याचे दिसत होते. बोटीतून पलीकडच्या डोंगराच्या कुशीत लपलेले gevhande गाव हळूच डोकावताना दिसले.
बोटीमधून खाली उतरलो आणि पाण्यात गेलेल्या जुन्या मंदिराच्या अवशेषांनी माझे लक्ष वेधून घेतले. गाभाऱ्यातील देवानेच साथ सोडल्याने आता मंदिराच्या निर्जीव भिंतींचा एक एक चिरा ढासळताना दिसत होता. ते पलीकडल्या बाजूला निवी गाव, तिथून बोटिंगने आपण इकडच्या बाजूला आलो. माणसांच्या शोधात माझी नजर प्रत्येक घरांकडे धावत होती. लोकांचे वास्तव्य नसल्याने अनेक घरं पडलेल्या अवस्थेत होती. पावसाने जोर पकडल्याने एका बंद घराच्या आडोशाला मी थोडा वेळ आसरा घेतला. मनामध्ये चलबिचल चालू होती. जुने दिवस आठवत होते. थोडे पुढे आल्यानंतर एक शाळा दिसली. आणि तिच्या शेजारी ही जुनी शाळा आहे. भिंती, खिडक्या, जुन्या वास्तू खूपच भारी आहेत. पण त्या अशा शाळा जुन्या होत्या, पण विद्यार्थी असायचे. आता शाळा नवीन झालीत पण विद्यार्थी नाही आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा gevhande.
या ठिकाणी आता ते जुनं मंदिर इकडे नवीन मंदिर बांधून देवीला देवाला इकडे पुनर्स्थापित केलेलं आहे. आणि या मंदिराच्या समोरच्या बाजूला असे जिमचे साहित्य यांनी फिट करून घेतलेले आहेत बघा, लोकांना व्यायाम करण्यासाठी. इथे मारुतीचं मंदिर आहे. हे खाली धरणामध्ये मंदिर होतं पूर्वी, मग धरणामध्ये गेल्यानंतर तिथले देव आणून इकडे पुनर्स्थापित केलेत नवीन मंदिर बांधून. बराच वेळ गावामधून फिरत होतो, पण कोणीही व्यक्ती नजरेस पडत नव्हती. एका घराच्या दारात एक आजोबा बसलेले दिसले. मला त्यांच्याकडून धरण होण्याआधी आणि धरण झाल्यानंतर अशा एकूण त्यांच्या जीवनमानाबद्दल जाणून घ्यायचे होते.
पाणी टाकतो बरं.
काय बदल बरं पहिला धरण व्हायच्या आधी आपलं आयुष्य आणि आताचं धरण झाल्यानंतर?
अहो आता जर अहो पहिलं चांगलं होतं.
पहिलं चांगलं होतं का आता चांगलं आहे? इथून मधून धरणातनी चालत जायचो आपण
हो बरोबर. एक तासात वेळेला आता साडेतीन तास लागतात जायला वेळेला, पायी जायला.
साडेतीन तास इकडून. आता या डोंगरातनी चालत जावं लागतं ना उजव्या बाजूने.
डोंगराने रोडने असं जायचं, चिखल किती, माती किती, कपडा नीट राहत नाही,
गावामध्ये कोण लोक दिसत नाहीत,
दिसत नाही, लोक राहिलीच नाही काही ते.
कोणच राहिलं नाही.
हम्म.
ठराविक एक दोन म्हातारी लोक असतील.
कोणतरी आपल्या घरात आपले एक दोन त्याची ग गरीब परिस्थिती आहे तेच राहिले इथं, नाही तर त्याची सोय होती ती गेली निघून आपली.
बरोबर.
नाही शेतीला कोण शेती करते, जनावरं ठेवीत नाही, शेती केली तरी पडून ते आपलं करणार आहे ते करतात.
भात भात शेती पडू नये मग.
आणि पा बा शेती राहिलीच नाही, सगळी पाण्यात गेली.
हा, आता या धरणातनी बोटिंगची व्यवस्था आहे, पण रात्रीचं जर एखादा माणूस आजारी पडला तर मग
अहो ते जागेच मारणार, त्याला सोयीच नाही नेण्याची, नाही जागाच नाही.
न्यायला जागाच नाही. मुलं सगळी पुण्या मुंबईला असतात आणि अशी फक्त वयोवृद्ध लोक आहेत जी गाव गावामध्ये राहतात.
हो वाट्या.
आता मी मगाशी दाखवले तुम्हाला, भर बहुतेक घरं बंद दिसत होती आणि अशी चार पाच माणसं असतील मला वाटतं, एवढीच गावामध्ये राहिला आहेत.
हो बरोबर. हो हो भारी इकडं.
आता शाळा दिसते तिथं, शाळेत पोरं तरी आहेत का?
अहो एक का दोन तीन हेच वाटतं दोघं.
एक दोन मुलं.
हम्म.
आणि आता हा गॅसची टाकी दिसती, ही कुठं चालवली आता?
ती वेलेला न्यायची भरायला.
आता तुमचा मुलगा आलाय म्हणून घेऊन जातोय, तो आला नसता मग
हो, मुल- मु- मुलगा नसताना तर ती तशीच राहिली असती इथे पडून.
तशीच पडून. बघा ही गॅसची टाकी, आता आपण ज्या बोटिंगने आलो तिकडून आता त्यांचा मुलगा आलाय, तो घेऊन जाणार आहे. पण तो जर नसता आला तर मग ते पण राहिलं. मग आपल्या सरपणावरच आहे तोपर्यंत भागवायचं.
सरपण आहोत मग काय, सरपणाशिवाय बाकीच काय नाही.
खूप कठीण परिस्थिती आहे म्हणजे ग्रामीण भागात आयुष्य जगणं तेवढं सोपं नाही आहे.
हो.
आणि मी लहानपणी या गावामध्ये आलो होतो शाळेत असताना. आता वाटलं की बघूया धरणामुळे किती जीवनमानामध्ये बदल झाला आहे आणि ते पाहण्यासाठी आलो होतो इकडे. बाबा दाखवत आहेत लोक राहत नाहीत, ती घरांची अवस्था बघा काय झाली.
हे बघा, अशी नुकसानी झाली, कौलं पडून ते असं पडून तार बदलून बसली.
बघा पूर्ण घरं पडलेत, राहायलाच कोण नाही ते
हम्म. ते काही जनावर येऊन बसतात या.
घरांमध्ये, राहायला लोक नाही.
हो, त्यांना काही दरवाजा एकच दरवाजा आहे, बाकीचा दरवाजा मोकळच आहे काही.
बघा हे सांगतायत की घरकुलं जी लोकांनी बांधून ठेवल्यात पण राहायला लोक नाही आहेत. त्याच्यामध्ये रात्रीची जनावर वगैरे अशी श्वापद, जंगली श्वापद असतात, ती येऊन राहतात.
हम्म.
आता तुम्ही दोघंच असता का?
दोघं दोघं.
आजी आहेत आणि बाबा, दोघंच जण. मुलं पुण्याला असतात. तब्येत आहे का व्यवस्थित?
कशाची तब्येत आहे, माथं उठतं माझं, मी जात नाही कुठं मी.
नाही हो.
कुठंच जात नाही.
पोरं पुण्याला आहेत पण मला जमत नाही पुण्याला लांब.
बरोबर. हां, आणि गावाला आपलं आयुष्य गेले त्या लोकांना पुण्याला राहायला
माथंच उठतं माझं. हा ना,
हो बरोबर.
जरा अवघड आहे.
नाही नाही, इथं वीस वार आहे, तिथं काय आहे?
हम्म.
बरोबर.
हा.
मग आता आजारी पडल्यावर मग दवाखान्यात
अहो काय पर्यायच नाही, जवळ यायचं.
वेल्लाच.
एसटी टायमावर येत नाही, काहीच नाही. आणि ते बोटने पाड्याला जायला लागतं एसटीला आम्हाला.
आता हे बोटनी ते दिवसाचं ठीक आहे, पण रात्रीचा एखादा माणूस इमर्जन्सी.
रात्रीचं काय हो, मग मग काय एखाद्याला बोई सरपाट्या जनावरांनी फोडलं मिळलं तर ते जागेवर मरून जाणार, अशी परिस्थिती आहे.
अहो कालच माझी काय परिस्थिती, गडबड लोळत होते त्या कातकऱ्याच्या पोरीने मला अख्ख्या दिवसभर राखली, मग ही माणसं आली पुण्याला. काय सांगायचं.
बघा किती इथे एक कातकऱ्यांचं कुटुंब आहे, म्हणजे कातकरी समाजाचं, ते दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे ते एक कुटुंब आहे की इमर्जन्सी काय झालं तर यांच्या मदतीला. पण
मग भातांचं डुकरं पार लोळून टाकी <laughs> तुम्हाला माहिती आहे की परिस्थिती काय.
भात शेती केली तर डुकरं काय ठेवत नाहीत.
हा काय असं. आणि ते पहिली वाणी अजिबात काही खायची नाही, ते आता नाचणी बिचणी केली तर ठेवीत नाही अजिबात ते.
हा का?
हम्म.
हे आजी आता आजारी आहेत आणि मला वाटतंय हे बाबा पुण्याला गेले होते आणि एवढ्या इथे एकटंच राहिलेले आहेत त्या. चार पाच दिवस एकटंच होता ना तुम्ही?
हा, एक दिवस इकली कोणी नाही तर आहे का, दिसतंय का माणूस कोणी?
एकटंच होते. नाही ना, कोणीच दिसलं नाही तुमच्याशिवाय गावामध्ये.
कोणी नाही, इकले आपले झोपले, काय करायचं वक्त काय चाललं?
धरणामुळे खालच्या गावांचा फायदा झाला असेल, पण आपलं प्रचंड नुकसान झालं नाही का?
हो, प्रचंड.
शाळा बंद, सगळ्या जमिनी गेल्या.
काय हो.
जे एक दोन घरं दिसत आहेत ती कातकरी समाजाच्या लोकांची आहेत. हे बघा, हे कुटुंब आहे इथं राहणारं. नमस्कार,
नमस्कार.
काय चाललंय? जाळं विणताय का काय?
हा जाळं हे.
हे बघा, असा उघड्यावरचा संसार. अंकुश दादा, हे घर तुम्हाला मिळालंय का?
हा
जाळं टाकलं होतं का आज?
जाळं टाकलं होतं पण नाही मासे सापडल्यात.
नाही सापडलं.
हम्म.
तुमचा व्यवसाय हाच का माशांचाच?
हो,
मासे नाही भेटले मग?
मासं भेटलं आता आपलं कुठं तरी खेकड मासा मारून भरलंच पाहिजे पोट.
खेकड मासे मारायचे आणि मग ते विकायचे आणि त्यातनं काय तांदूळ बिंदूळ मिळेल त्याने आपलं पोट भरायचं आहे.
हो हो,
बघा,
बरं.
जाळं विणतो, असं जाळं विणायचं आणि खाली धरणामध्ये मासेमारी वगैरे करायची किंवा खेकड्या वगैरे पकडायच्या, ते इथल्या आजूबाजूच्या गावातील लोकांना विकून मग आपला उदरनिर्वाह करायचा, असं यांचं जीवन आहे इथून.
हम्म.
आमची सोयच नाही काय तर काय करायचं?
ही चहिनीची झाडे, त्याला आमच्या स्थानिक भाषेत चैन बोलतात, म्हणजे रॉक बनाना, रानकेळी, अशी सर्वत्र ह्या आजूबाजूला परिसरामध्ये दिसतील आपल्याला. इथून वरती थोडं सुशोभीकरण केलेलं आहे गावाच्या नावाचं, जसं की ते आपण शहरामध्ये किंवा बीचेसवर पाहतो तशा प्रकारचं गावाच्या नावाने इथे सुशोभीकरण केलेलं आहे. तिथे जाऊन वरतून गावाचा टॉप व्ह्यू बघूया आपण. इकडे वरती पाण्याच्या टाक्या आहेत, विदाऊट फोर्स गावाला पाणी पुरवठा होतो वरतून, कुठलीही मोटर नाही. हे बघा, हे खाली दिसतंय ते गुंजवणी धरण. धरणाच्या पलीकडे सगळी गावं आहेत, निवी वरती घिसर, म्हणजे आम्ही सगळी गावं धरणाच्या पलीकडे राहिलो आणि हे एकच गाव आमच्यापासून विभक्त झालं धरणामुळे. आता हे खाली मी वरती डोंगरावर आलो आणि हे खाली जी घरं दिसतात हे gevhande गावातील लोकांची घरं आहेत. मंदिराचा कळस आणि इथे वरती डोंगरावर गावाच्या नावाने हे सुशोभीकरण केलेलं आहे. I love Ghevande. त्या धरणामुळं हे एकटंच गाव इतर गावांपासून विभक्त झालं, म्हणजे संपर्कच तुटलाय जवळपास. आता ह्यांना गाडीचा मार्ग म्हटलं तर हे उजव्या बाजूचे जो डोंगर दिसत आहे धरणाच्या, इकडून चालत चाल तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं किंवा मग ती बोटिंग आहे, पण त्याला टाईम टायमाची मर्यादा आहे. त्या वेळेत असेल त्या वेळेतच तुम्ही प्रवास अलीकडे पलीकडे करू शकता.
गाव पाहून झालंय आपला, आता पुन्हा बोटीने पलीकडल्या बाजूला जायचंय. या अथांग जलाशयात बुडालेल्या मनाला आणि डोळ्यांमधून पाझरणाऱ्या आठवणींच्या अश्रूंना आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या जलधारा स्वतःमध्ये सामावून घेत होत्या. आता या पाण्यावरून प्रवास करताना अनेक जुन्या आठवणी माझ्या नजरेसमोरून जात होत्या. त्या आठवणींचा स्पर्श मनाला निशब्द करून जात होता. धरणात विसावलेल्या त्या पायवाटांना पुन्हा कधी या पावलांचा स्पर्श होईल का, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांना मागे सोडत मी धरणाच्या तीरावर येऊन पोहोचलो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नव्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.